तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक खेळ बघणार आहोत. खेळाचे नाव आहे mind game. म्हणजे तुमच्या बुध्दीला चालना देणारा हा खेळ आहे. या खेळामध्ये तुम्हाला बुद्धी कौशल्य वापरायचं आहे आणि बुद्धी कौशल्याच्या जोरावर या खेळाला सुरुवात करायची आहे. तर या खेळामध्ये तुम्हाला दिसत आहे, एका बाजूला एक पुस्तकाचा गठ्ठा आहे आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा एक पुस्तकाचा गठ्ठा आहे आणि एक कागद आहे आणि कागदाच्या बाजूला एक काठी ठेवलेली आहे. काठी जड आहे. ती जड काठी या कागदाच्या मधोमध तुम्हाला ठेवायची आहे. खेळाचे नियम समजले? जड काठी कागदाच्या मधोमध ठेवायची आहे, आडवी ठेवायची नाही, मधोमध ठेवायची आहे. तर तुम्ही सर्वजण तयार आहात? तर चला, चल बेटा माही, चल. अरे माही पडली. हा चल दुसरी. माहीनी जमलं नाही, माहीची काठीच खाली पडली, मधोमध काठी पडली. काठी पडायला नको. चला, बुध्दीला चालना द्या जरा, काहीतरी वेगळं करून बघा. रागिनीने तसंच करण्याचा प्रयत्न केला, रागिनीला सुद्धा जमलं नाही. चल आता कोणी ते आपली काय नाव आहे, भुमेश्वरी, हुशार मुलगी आहे, फार छान करणार आहे. अरे ती सुद्धा तशीच करून राहिली आहे. वेगवेगळ्या प्रकारे करून पहा. काठी मधोमध ठेवायची आहे, कागदाच्या पुस्तकाच्या मधोमध काठी ठेवायची आहे आणि तो पेपर सुद्धा आहे तुमच्याजवळ. अरे हिने प्रयत्न केला होता तरी सुद्धा काठी पडली. सरळ कर बेटा कागद. हा, कागदाच्या मधोमध काठी ठेवायची आहे. तिरपी होईल ते, तू तिरपी ठेवून राहिली, पडली, तिरपी झाली. चल जीविका ये, तू ट्राय कर. जीविका ये लवकर. आता जीविका येऊन राहिलेली आहे, हुशार विद्यार्थिनी आहे पाचवीतली, ही ट्राय करत आहे.
हिने काय केलं आहे, ती घड्या मारून राहिली आहे कागदाला. हिला कसं कळलं, काय कळलं, काही माहीत नाही मला. कागदाच्या घड्या मारल्या हिने आणि आता पुस्तकावर कागद ठेवला. आणि त्याच्यावर काठी ठेवण्याचा प्रयत्न करते, तरी सुद्धा तिला जमलं नाही आहे, तरी सुद्धा जमलेलं नाही आहे तिला. चला ये ढोले, ये रे बेटा, तू करून पाय ट्राय. कुशांत, कुशांत प्रयत्न करून राहिलेला आहे. कागदाच्या मधोमध काठी ठेवायची आहे तुम्हाला, कागदावर काठी ठेवायची आहे. मध्ये पुस्तकाच्या दोन्ही पुस्तकाचे जे गठ्ठे आहे तिथं गॅप पडलेली आहे आणि मध्यभागात काठी ठेवायची आहे. हा ट्राय करून पाहिलेला आहे, याची सुद्धा काठी पडलेली आहे. यानंतर अनन्या, चल अनन्या ये, अनन्या ये लवकर. अनन्या सुद्धा हुशार मुलगी आहे, ती सुद्धा ट्राय करून राहिलेली आहे. बघू अनन्या काय करते तर. अनन्याने एक फोल्डिंग मारलेली आहे कागदाला, आता दुसरी मारली आहे, मग तिसरी मारण्याचा प्रयत्न करते. या ठिकाणी आपण बघत आहात, अतिशय सुंदर फोल्डिंग मारल्या तिने आणि आता कागद ठेवला, तरी सुद्धा हिला सुद्धा जमलंय नाही. चल ये बेटा तू. आता ही मुलगी आली आहे, बघू आता आपण काय करते तरी. ही सुद्धा फोल्डिंग करण्याचा प्रयत्न करून राहिली आहे, कागदाला फोल्ड मारत आहे ती, कागदाला फोल्ड मारत आहे. बघू हिच्या प्रयत्नाला यश येते का तर, कारण बुद्धी जोरावर हा खेळ आहे. म्हणजे जो बुद्धी कौशल्य वापरेल, म्हणजे ज्या अशक्य गोष्टी आहे त्या सुद्धा आपल्याला करता यायला हव्या, तेही कशाच्या जोरावर, बुद्धी कौशल्याच्या जोरावर.
एका चांगल्या व्यक्तीने म्हटलं होतं की जगामध्ये काहीही अशक्य नाही म्हणे. माझ्या माहितीनुसार अब्राहम लिंकन यांचे ते उद्गार असावेत. तर बघू आपण ही कितपत या म्हणीला सार्थ ठरते. तर विद्यार्थिनी हिने सुद्धा फोल्ड मारलेले आहे. आता ठेव बेटा. हिला सुद्धा जमलेलं नाही आहे. आता कुशांत आलेला आहे. बघू कुशांत काय करते तर. हा सुद्धा फोल्ड मारून राहिलेला आहे. कुशांत सुद्धा फोल्ड मारून राहिलेला आहे आणि तो आता काय करणार ते आपण बघत आहोत, कारण काठी जड आहे आणि कागद हलका आहे, पतला आहे. बघू आपण काय होते तर. बघा, या विद्यार्थ्याने या ठिकाणी काठी ठेवलेली आहे. इकडे बेटा, काय नाव तुझं?
कृशांत.
इकडे असा सरळ इकडून. काय नाव तुझं?
कृशांत रवींद्र हाके.
हा, याच्यासाठी टाळ्या वाजवा. या मुलाने अगदी छान अशी कागदाला घडी मारली व्यवस्थित आणि एवढी मोठी जड काठी त्या कागदाच्या दोन्ही कागदाच्या मधामध्ये जड काठी ठेवलेली आहे आणि बुद्धी सामर्थ्याच्या जोरावर त्याने बुध्दीला चालना देऊन हा खेळ जिंकलेला आहे. टाळ्या वाजवा एकदा याच्यासाठी. स्वागत करायचं.